akola जिल्ह्यातील बाळापूर नगर परिषदेच्या जन्ममृत्यू विभागात दररोज शेकडो नागरिकांना जन्ममृत्यूच्या दाखल्यांसाठी तासनतास रांगेत उभं राहावं लागत आहे. कर्मचाऱ्यांअभावी कामकाज प्रभावित होत असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना कित्येकदा रिकाम्या हातानं परतावं लागत आहे. बाळापूर नगर परिषदेत कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे महिनोन महिने नागरिकांची कामं होत नसल्यानं नागरिकांमधून नगर परिषदेबाबत तीव्र संताप व्यक्त होताना दिसत आहे. तर जन्ममृत्यू विभागात रोजंदारीवर काम करणाऱ्या नागरिकांची कामं होत नाहीये. जन्ममृत्यू दाखल्यासाठी शेकडो नागरिक रांगेत उभे असताना देखील कर्मचाऱ्यांच्या अभावी नागरिकांना रिकाम्या हातानं परतावं लागत आहे. त्यामुळे नागरिकांमधून नगर परिषद प्रशासनाविरोधात संताप व्यक्त होत आहे. अंगमेहनतीचे काम करणारे नागरिक दिवसभर रांगेत उभे असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे प्रशासनानं लक्ष देऊन ही समस्या सोडवावी अशी मागणी नागरिक करतायत.